कोणीकडे?
तिथे येतात खोलीत कोपऱ्यात.
आणि तिकडे कसा गेला? इकडं बाहेर नाही गेला?
नाही, इकडनं आता पलीकडनं आला खिडकीतून त्या.
नाही, तिकडं बाहेर नाही आलं.
नाव काय भैया तुझं?
गणेश जयसिंग माने.
गणेश जयसिंग माने. आणि मित्रांनो, कसा मानवी वस्तीत येऊन साप बसतोय बघा. लोकांनी करायचं तर काय, खरंच वाईट अवस्था आहे. आणि नागच आहे.
नाग आहे.
आणि बघितलं कसा, लक्ष कसं गेलं?
नाही, ते किती आत गेलतो हे.
ही लहान मुलं
हा, ते गेल्यावर ते जे ट्रे होतं ते त्याच्यावर बसलो होतो.
आणि त्या मुलांनी बघितलं ना तुम्हालाच बोलवलं.
हा हा, ही दोघं जण गेलता आत.
अरे बाप रे,
हे ह्याला सांगितलं रे, हे पळत आलं.
खरंच नशीब आहे. वाईट आहे अवस्था बाबा सापांची. थंडी पडाल्या. या बाई आत या.
बघा बघा
मित्रांनो, कसा चावण्यासाठी नाग येतोय, किती ॲग्रेसिव्ह आहे बघा.
बघा बघा,
आणि न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. मौका वाटला की चिडतोय, अंगावर येतोय. आज त्या लहान मुलांची काय अवस्था केली. तो पण स्वतःला भेट हा नाही,
खाली जातो देवळाखाली येईल, येते देवळाखाली, देवळाखाली आहे.
तो जरी देवाखाली बसला तर मी सोडायला नको. काय रे बाबा, त्या मुलांचं नशीब बरं का भैया.
हा
हा, लहान बाळांचं एवढा मोठा खूंखार आणि अग्रेसिव्ह नाग आहे बरं का तो, म्हणजे असा गरीब नाही, कळलं? तिकडे देवाने मागं जागा मी केल्या. हे भैया ते
हो, आत आत हे जा की आत चप्पल घेऊन आलो.
अनिल अनिल जावा. हा.
हा जा.
आयला झाड देव.
मी आल्यावर त्याला देव तर बसवू शकेल. हे भैया, मी आल्यावर त्याला देव तर बसवू शकणार आहे.
हा, कसला आवाज करतोय या आयला.
ए उडी सर, ए सर, ए सर,
व्हिडिओ
हॅलो.
चल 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 चल.
हा, इथं वर आहे खोलीत. हा, आले.
देवाच्या आड लपून बसलायस आणि त्या बिचाऱ्याने दगड पण लावल्या.
हो.
भैया, तुमच्या देवात जरा थोडं बाजूला ठेवू का?
हा,
हा ठेवा ठेवा पुन्हा हे कर.
ठेव ठेव ठेव.
परमेश्वर जरा तुमच्या बाजूला ठेवतो, म्हणजे मला त्याचा करेक्ट कार्यक्रम करता येईल. किती जरी भेला हा तर मला धरलाच पाहिजे ना याला.
हां, आईच्या गावात.
दोघा चावण्यासाठी कसा अग्रेसिव्ह आहे. चला बाहेर हो.
थांबा थांबा थांबा.
ए सर सर
चला भैया बाहेर.
आलो सर का.
आणि मित्रांनो, हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग साप. एवढा का तुम्ही बरणी एक आणा जावत आहे त्याला.
भरणी भरणी आहे.
बरणी एक घ्या.
भरणी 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 आहे भाऊ.
भरणे म्हणजे?
डबा डबा.
डब्बा डब्बा.
आपले याचे ना चॉकलेट बिकलेट असते, चॉकलेट डबे हो.
हा हा.
डबा तसला.
त्या
ಅಲ್ಲೈತ್ ನೀವು ಹೊರ ಒಳಗೆ.
खुंकार आहे बरं का नाग.
ಯಾ ತತ್ಯಾಕು ಡಬ್ಬಿ ಐತ್ ನೋಡಿ ಬರ್ರಿ.
आता किती किती अग्रेसिव्ह आहे बघा. कशानंतर चिडवलेला आहे त्याला. तुमच्याकडे येत नाही जावा तुम्ही. साप तुमच्याकडे नाही सोडत भैया मी. तुम्ही आणा डब्बा.
ಯಾ ಅಲ್ಲಿ ಹೊರಲ್ಲ ಒಳಗ.
भरणी आणा भरणी.
ತತ್ಯಾಕು ಡಬ್ಬಿ ಐತ್ ನೋಡಿ ಕೊಡು.
अग्रेसिव्ह आहे ना?
हां.
एकदम चलाक. बघा बघा किती चिडतोय बघा. हा तस मोठा आहे ना जरा चांगला स्वच्छ. हा दुसरं काय आहे का बघा.
ಯಾ ಇಲ್ಲಿ ನೀರು ತುಂಬುದೈತ್ ನೋಡ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
अशी चांगली भरणी नाही का?
ಆ ನೀರ್ ಚೆಲ್ಲಿ ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ ಮುಚ್ಚೋದು ಒಂದಿರ್ಲ.
भरणी चांगली आहे ना हो काढून.
मोकळी मोकळी करून द्या काकी ती.
मोकळी करा होता ते.
काहीतरी आता मोकळी करून द्या.
खडक्यातनं ते नाग चावील ना त्याला पॅकिंग. तो तोंड उघडतोय भैया चावण्यासाठी. तेव्हा तो स्वतः स्वतः चावालाय नाग. एवढा का चिडलाय काहीच कळलं ना.
ही बसता काय
हो ते बसते का?
हा वत किती भैया पाडदेश.
टोपण आहे त्याला. होय, टोपण आहे त्याला.
तो पण त्या भरणी चालतोय.
ಏ ಹೋಗ ಅದ್ರ ಮುಚ್ಚಳ ತಂದು ಕೊಡು. ಸಗಣಿ ಡಬ್ಬಿ ಮೇಲೆ, ಸಗಣಿ ಡಬ್ಬಿ ಮೇಲೆ ಮುಚ್ಚಳ ತಂಬ. ಒಳಗೆ ಹೋಗಿ ಈಗ ಒಳಗೇನದ
हा तर एवढं का चिडला यो?
टोपण आहे त्याला. हा, टोपण पाहिजे ना भाऊ.
ಅಲ್ಲಿ ತರಕ್ ಹೋಗಿ ಟೋಪನ್.
टोपण दुसरं घालू ना. त्या भरणी टोपण काढा ती द्या.
सावध राहा.
ಹಾ, ಕುಂದ್ರತೈತೆ.
थांबा थांबा, हे बसताय का? हो हो हो.
नाग एकदम अग्रेसिव्ह आहे बरं का. कशांतर मुंगसा संघ फायटिंग हो. भरणी पण त्याच लेवलची दिसते. गळ्यात पटली.
मोटर लाट आहे झाडाचं लाट का? मोठं झालं.
आणि बघ भैया तो पण कुठं आणल्या भरणी ही हे घेऊन आहे.
आता येतो वस्तू.
आपण काय करतो? कोण खाली गेलं?
आशिफ शेख त्यांच्या घरी हा व्यवस्थित आल्यामुळं बोरगाव गाव येते मित्रांनो.
हां.
या कडेला एकदम भयंकर खुंकार असा मुंगसानं किंवा कशानं तर डिवचलेला साप आहे, नाग साप आहे. आणि असा साप चावला तर माणसाचा मृत्यू होऊ शकतोय. पण सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये अँटी स्नेक व्हेनम नावाची जी लस मिळते, अशी लस घेतल्यानंतर कोणाला काही होत नाही. लहान बाळं होती, यांना धोका नक्की झाला असता का नक्की ह्या उडून चावला असता या मुलांना. असा ॲग्रेसिव्ह साप होता हा. असं एक 10 नाग पकडल्यानंतर असा एखादा ॲग्रेसिव्ह नाग येतोय की माणसावर तो हल्ला करतोय भीतीपोटी. आणि त्यांचं शतशः शेख साहेबांचं अभिनंदन की त्यांनी घरी आलेला हा साप वाचवलेला आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो. दाबन दाबन.
दाबून दाबून दे.
कसा तर जात ना ह्याला न्या.